नमस्कार, मी प्रवीण पाटील, लाईव्ह ट्रेंडमध्ये आपलं स्वागत आहे. प्रगतिशील महाराष्ट्र या प्रदर्शनामध्ये विविध स्टॉल सोबत एक स्टॉल विद्यार्थी असेल किंवा जळगावकर असेल यांचं लक्ष वेधून घेत आहे, ते म्हणजे आयुध निर्माणी वरणगाव म्हणजे म्युनिशन्स इंडिया लिमिटेड. त्याचे अधिकारी, ऑर्डनन्स फॅक्टरी वरणगावचे अधिकारी आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी आता संवाद साधणार आहोत. त्यांच्या या स्टॉलचं वैशिष्ट्य काय आहे, कुठल्या कुठल्या ज्या आयुध आहेत त्याचं प्रदर्शन इथे करण्यात आलंय. आपल्यासोबत अमोल पाटील आणि अधिकारी आहेत. सर, काय सांगाल, आपल्याकडे या प्रदर्शनीमध्ये काय काय उपलब्ध आहे?
नमस्कार. ऑर्डनन्स फॅक्टरी जे आहेत हे आमच्या म्युनिशन्स इंडिया लिमिटेडच्या अंडर 12 ऑर्डनन्स फॅक्टरी आहेत. त्यापैकी एक वरणगाव फॅक्टरी आहे जी आपल्या जळगाव जिल्ह्यात आहे आणि आम्हाला इथे स्टॉल लावण्याचा जो आम्हाला जो चान्स दिला खासदार मॅडमनी, त्यासाठी त्यांचा आधी आम्ही thank you म्हणतो आमच्या CGMकडनं. सेकंड, आमच्या ओव्हरऑल 12 ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये जे म्युनिशन्स इंडिया लिमिटेड आहे तिथे आमचं फक्त आणि फक्त ॲम्युनिशन रिलेटेड काम होतं. म्हणजे स्मॉल आर्म्स, अँटी पर्सनल म्हणजे माणूस मारण्यापासून, अँटी पर्सनल पासून मोठे पिनाका रॉकेटपर्यंत हे सगळे आमच्याकडे प्रोडक्टची रेंज असते. या 12 फॅक्टरीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या प्रोडक्ट रेंजचे कुठे कुठे काय होते ते आता आम्ही तुम्हाला थोडक्यात सांगणार आहोत. स्मॉल आर्म्स म्हटलं तर स्मॉल आर्म्समध्ये
हे तुम्ही सोडून दाखवतो.
स्मॉल आर्म्समध्ये ऑर्डनन्स फॅक्टरी वरणगाव आणि अम्युनिशन फॅक्टरी खडकी इथे 5.56, 7.62, 7.62चे 2-3 व्हर्जन आहेत. ड्रॅगनो, नंतर PKT, AK-47चे जे ॲम्युनिशन आहे, AK-47चं ॲम्युनिशन पण तयार होते. 5.56चे 3 व्हर्जन, 4 व्हर्जन तयार होतात. त्याच्या व्यतिरिक्त ॲम्युनिशन फॅक्टरी खडकी येथे 9 mm, वरणगाव येथे 12.7, हे 12.7 हे सगळे स्मॉल आर्म्स ॲम्युनिशन आहेत, हे वरणगाव फॅक्टरी तयार होत आहेत.
आणि ह्या बाजूला काय काय आहे? या.
ह्या बाजूला आहेत, याला म्हणतात मीडियम कॅलिबर. 23 mmच्या पुढचे जे कॅलिबर असतात त्याच्यानंतर मीडियम कॅलिबर. मीडियम कॅलिबरमध्ये येतात 23 mm, 30 mm, 60 mm, 50 mm, 55 mm, 81 mm. हे सर्व ॲम्युनिशन जे आहेत हे मीडियम कॅलिबरमध्ये येतात.
हा बायमॉलिक्युलर चार्ज आहे. बायमॉलिक्युलर चार्ज हा एक प्रॉपेलंट म्हणून काम करतो. 150 mm बोफोर्स सबचं जे गोळा असतो त्या गोळ्याला प्रॉपेल करण्याकरता हे प्रॉपेलंट काम येतं. हे म्युनिशन्स इंडिया लिमिटेडची बोलंगीरची जी कंपनी आहे आमची, त्या ठिकाणी ऑर्डनन्स फॅक्टरी बोलंगीर येथे बनते. त्यानंतर हा 30 mmचा राऊंड आहे. 30 mm मध्ये हा मीडियम कॅलिबर आहे. हा अँटी मटेरियल असा अम्युनेशन आहे. हे एअरक्राफ्टमधनं फायर केलं जातं. हा त्यातला मोर्टरचा प्रकार आहे. ज्यावेळेस शत्रू आपल्या एका रेषेत नसतो, डोंगराच्या पलीकडे शत्रूला मारा करायचा असतो, त्यावेळेस मोर्टर अम्युनेशनचा वेगवेगळ्या प्रकारे मारा केला जातो. त्यातलं काही मोर्टर अम्युनेशन असतात हे ट्रेनिंगसाठी यूज होतं. काही मोर्टर अम्युनेशन हे फक्त स्क्रीनिंग आणि स्मोक क्रिएशनसाठी यूज केलं जातं. त्यानंतर इल्युमिनेशन म्हणजे प्रकाश दाखवण्यासाठी केलं जातं. अशा वेगवेगळ्या प्रकारचे मोटरचे उपयोग असतात.
आपल्यासोबत अजून एक अधिकारी आहेत. सर, काय सांगाल, आपलं काय प्रदर्शन होतं? या ना पुढे.
हा, हे सगळे म्युनिशन्स इंडिया लिमिटेडचे प्रोडक्ट्स आहेत. Starting from small calibre, medium to large calibre. Small कॅलिबरमध्ये बंदुकीच्या गोळ्यापासून ते मशीन गनच्या कार्ट्रिजेस, त्याला गोळ्या म्हणतो आपण, ते बनवतात. मीडियम कॅलिबरमध्ये टँकवर माउंटेड जे गन असतात ते अँटी एअरक्राफ्ट किंवा छोटेसे टार्गेट मारण्यासाठी ते. आणि हे आहेत बॉम्बपासून ते बोफोर्स तोफेमध्ये यूज केले जाणारे गोळे. यामध्ये आपण डमी सध्या आहेत हे प्रोडक्ट, पण रिअलमध्ये ते ब्रास किंवा टंगस्टनचे असतात.
आजच्या ह्या स्टॉलमध्ये आता मला जरा जळगावकरांना ओळख करून द्या, अधिकारी आपण कोण कोण सहभागी झाले आहेत?
आपल्यासोबत आहेत ऑर्डनन्स फॅक्टरी वरणगावचे deputy general manager Shri Dinesh Naik Navare sir, नंतर R&D ग्रुपचे आमचे JWM आहेत देवेंद्र विस्पुते आणि मी अमोल पाटील, JWM ordnance factory Varangaon.
आणि जे मेन आता म्हणजे आपल्या स्टॉलचं जे आकर्षण आहे, विद्यार्थी जास्त कुतूहलाने बघत असतात, फोटोही काढत असतात, तर ते असं आकर्षणाचे कुठले एक दोन ते सांगतात?
आकर्षणामध्ये स्मॉल आर्म्समध्ये AK-47चे जे ॲम्युनिशन आहे ते असे आकर्षण आहे आणि नंतर हा बॉम्ब आणि हे बोफोर्सचे शेल हे सध्या आकर्षणाचा विषय आहे, लहान मुलांमध्ये कुतूहलाचा विषय आहे. हे प्रत्येक येणारा मुलगा जो आहे हा AK-47ची गोळी कुठली हे विचारतो आणि त्यासोबत हे बॉम्ब विषय विचारतोय.
फायरिंग कशी होते त्याचा मेकॅनिझम तो जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. नेमकं कुठलं हत्यार कुठल्या कामासाठी वापरलं जाऊ शकतं याबद्दल त्यांच्या मनात कुतूहल जाणवलं. आणि बरेच जण विचारतात की याचा उपयोग काय असतो किंवा याचा अर्थ काय असतो, हे का असं लिहिलेलं आहे, हे अम्युनेशन कुठल्या गनमधनं फायर होतं, अशा विविध प्रकारच्या प्रश्नावली त्यांच्या मनात उत्पन्न होतात.
तर हे होते ऑर्डनन्स फॅक्टरी आयुध निर्माणी भुसावळचे अधिकारी, वरणगावचे अधिकारी अमोल पाटील, गजेंद्र विस्पुते आणि नाईक नवरे साहेब, ज्यांनी सांगितलं की या प्रदर्शनात भारतीय जी सेना आहे ती जे वापरते ते सर्व आयुध इथे ठेवलेले आहेत आणि ह्या स्टॉलला विद्यार्थी मोठ्या कुतूहलाने भेट देत आहेत, याच्यासोबत फोटो काढत आहेत आणि ते उत्सुकता म्हणून त्याची माहिती ह्या अधिकाऱ्यांकडून जाणून घेत आहेत की नेमकं हे हत्यार काय काम करतं, याचं वजन किती आहे किंवा हे कुठल्या ह्याच्यात वापरलं जातं, ही सर्व प्रकारची माहिती ह्या अधिकाऱ्यांकडून विद्यार्थी असतील, शिक्षक असतील आणि प्रदर्शनामध्ये येणारे नागरिक विचारत आहेत आणि माहिती जाणून घेत आहेत. तरी हे प्रदर्शन जे आहे ते 5 तारखेपर्यंत इथे सुरू राहणार आहे. या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा आणि या जे आयुधे आहेत या आयुधींचा आपण इथे बघायला यावं असं आवाहन या अधिकाऱ्यांनी केलं आहे. Praveen Patil, live trend news, Jalgaon.